परिवहन मंत्री आणि स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांच्या निधीतून डॉक्टर आनंदीबाई जोशी प्रसूतिगृहाचं अत्याधुनिक रुग्णालयात रूपांतर करण्याच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झालाय. ब्राह्मण विद्यालयासमोर वर्तकनगर येथे सकाळी 12 वाजता हा सोहळा पार पडला. या नव्या रुग्णालयात 100 खाटांची आधुनिक सुविधा उपलब्ध होणार असून परिसरातील नागरिकांसाठी हा एक प्रकल्प मोठा दिलासा ठरणार आहे. अत्याधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञान, उन्नत उपचार व्यवस्था आणि रुग्णसेवेसाठी आवश्यक सोयी सुविधांनी परिपूर्ण अशी रचना या रुग्णालयाची असणार आहे, असं प्रतिपादन मंत्री सरनाईक यांनी केलं आहे. या सोहळ्याला माजी महापौर हरिश्चंद्र पाटील, ठाणे महापालिकेचे उपायुक्त उमेश बिरारी, वैद्यकीय अधीक्षक प्रसाद पाटील, राजेंद्र फाटक, राधिका फाटक, विमल भोईर तसंच स्थानिक नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी या प्रकल्पामुळे वर्तकनगर आणि आसपासच्या भागातील आरोग्य सेवा अधिक सक्षम होणार असल्याचा विश्वास व्यक्त केलाय. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या निधीतून रुग्णालयाच्या उभारणीसाठी केलेला हा उपक्रम आरोग्य क्षेत्रातील एक महत्त्वाचा टप्पा असल्याचं उपस्थितांमध्ये समाधान व्यक्त होताना दिसून आलं.
हॉस्पिटल नाही, त्यामध्ये आपण दिघे साहेबांचं नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये बाकीच्या सुविधा देत असताना एक दुसरा माळा जो आहे तो 35 बेडसाठी आरक्षित केलेला आहे. कारण हे हॉस्पिटल बंद पडल्यानंतर जे पेशंट्स आहेत ते गांधीनगर, सुभाषनगर, नळपाडा, लोकमान्यनगर, शास्त्रीनगर, भीमनगर, वर्तकनगरचे पेशंट्स फार मोठ्या प्रमाणात तिकडे जातात. कारण OPDला जवळजवळ 600 ते 700 पेशंट्स त्या ठिकाणी दररोज असतात. त्यामुळे या परिसरातील जनतेला एक महापालिकेच्या माध्यमातून रुग्णालयाची जी गरज आहे ती छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये ते पेशंट जाऊ शकत नाही, कारण लांब पडतं. तर त्यामुळे ह्याच ठिकाणी ह्या आरोग्य सुविधा देण्याचा आमचा जो विचार आहे तो विचार आता पूर्णत्वाला येत आहे. आणि आपल्यालाही कल्पना आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी आरोग्याच्या सुविधेवर जास्तीत जास्त महापालिकेच्या माध्यमातून खर्च झाला पाहिजे अशी भूमिका ठेवली आणि आज आम्ही त्या पद्धतीनं या परिसरातील सगळे शिवसैनिक कामाला लागलोय आणि त्या पद्धतीनं आम्ही काम करतोय.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते सिद्धिविनायक उद्यानाचं लोकार्पण सोहळा संपन्न. लोकमान्य नगर परिसरातील सिद्धिविनायक उद्यानाचं नूतनीकरण पूर्ण झालं असून त्याचा लोकार्पण सोहळा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते पार पडला. लक्ष्मी पार्क फेज 1 लोकमान्य नगर येथे हा सोहळा पार पडला. या लोकार्पण सोहळ्यास विभाग प्रमुख रामचंद्र गुरव, संतोष ढमाले, माजी नगरसेविका आशा डोंगरे, विभाग संघटिका टीना डिसोजा, वैभव दळवी आदीही उपस्थित होते. या उद्यानाच्या नूतनीकरणामुळे स्थानिक रहिवाशांसाठी आरोग्यदायी, स्वच्छ आणि आकर्षक असा नवा मनोरंजनाचा परिसर उपलब्ध होणार असून लहान मुलांसाठी खेळण्याची साधनं, पायवाटा, वृक्ष लागवड आणि हरित परिसर यामुळे उद्यानाचा दर्जा लक्षणीयरित्या उंचावला गेल्याचं प्रतिपादन मंत्री प्रताप सरनाईक यांनी यावेळी केलं.
ठाण्यात कविवर्य नारायण सुर्वे यांच्या कवितांचा जागर संपन्न. कामगार कवी अशी लोकमान्यता असणाऱ्या पद्मश्री नारायण सुर्वे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त ठाण्यात नारायण सुर्वे यांच्या कवितांचा जागर सोहळा नुकताच संपन्न झालाय. कामगार कवी पद्मश्री नारायण सुर्वे जन्मशताब्दी महोत्सव समिती ठाणे जिल्हा यांच्या वतीनं मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या सभागृहात दिग्गज कवी आणि डाव्या चळवळीतील मान्यवर मंडळींच्या उपस्थितीत हा सोहळा मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आलाय. या कवी संमेलनात प्रज्ञादया पवार, अरुण म्हात्रे, छाया कोरेगावकर, सुरेखा पैठणे, अनिता भारती, शिवा इंगोले, शिवराम सुकी आणि बबन सुरवदे या चळवळीतील कवींनी आपल्या कविता सादर केल्या. तर ज्येष्ठ आंबेडकरी साहित्यिक अर्जुन डांगळे यांनी नारायण सुर्वे एक विचार यावर आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी नारायण सुर्वे यांच्या जीवनपटावरील एक लघुपट देखील सादर करण्यात आला. दरम्यान या कार्यक्रमाची सुरुवात संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील हौतात्म्य पत्करलेल्या हुतात्म्यांच्या स्मारकाच्या प्रतिकृतीला अभिवादन करून आणि दीपप्रज्वलनानं करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कामगार नेते राजन राजे होते. तसंच प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य लालबावटा शेतमजूर युनियनचे कार्याध्यक्ष राम बाहेती हे मंचावर उपस्थित होते. यावेळी आपले विचार मांडताना दलित साहित्यिक अर्जुन डांगळे यांनी नारायण सुर्वे यांच्या कवितेला प्रस्थापित समीक्षकांनी न्याय दिला नसल्याचं बोलून दाखवलं. यावेळी पुढे बोलताना डांगळे यांनी कवितेच्या तळाशी जाऊन भूमिकेला पुरेपूर न्याय देणं हीच सुर्वे यांची मूळ धारणा होती. त्यांच्या कवितांमध्ये मार्क्सवाद रुजला होता. ते दलित साहित्यात रमलेले कष्टकरी वर्गाचे प्रतिनिधी होते असं सांगितलं. नारायण सुर्वे यांनी राजकीय आणि सामाजिक भूमिका प्रामाणिकपणे तेवढ्याच प्रखरतेने आपल्या कवितेमध्ये मांडून नवीन प्रतिभा विश्व निर्माण केल्याचं अर्जुन डांगळे यांनी सांगितलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राम बाहेती आपल्या भाषणात आपले विचार मांडताना सद्यस्थितीत मार्क्सवादावर जगभरात हल्ले सुरू आहेत. नारायण सुर्वे यांच्या जन्मशताब्दीप्रमाणेच कम्युनिस्ट पक्ष आणि RSS देखील शताब्दी वर्ष असल्याचं सांगितलं. मात्र फक्त भारतातच नव्हे तर जगभरात डाव्या चळवळीवरील या धर्मविद्वेषी प्रवृत्तीचे हल्ले सुरू आहेत. संपूर्ण जगाला RSS सारख्या जातीय संघटनांपासून सांस्कृतिक धोका निर्माण झाला असून याच प्रवृत्तींनी मनुस्मृतीचं समर्थन केल्याचंही त्यांनी सांगितलं.
येत्या काही महिन्यात होणाऱ्या ठाणे महापालिका निवडणुकीसाठी पालिका निवडणूक विभागानं प्रारूप मतदार याद्याही जाहीर केल्या. मात्र या याद्यांमध्ये मोठा घोळ असल्याचा आरोप करत मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी आज पालिका मुख्यालयावर धडक दिली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत त्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना घेराव घालत जाब विचारला. यानंतर अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी शिष्टमंडळाला भेट देत त्यांच्याशी चर्चा केली. यामुळे कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केल्यानं पालिका मुख्यालयात काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. ठाणे महापालिकेची निवडणूक जानेवारी महिन्यात होण्याची शक्यता वर्तवली जाते. या निवडणुकीसाठी पालिकेच्या निवडणूक विभागानं गेल्या काही महिन्यांपासून तयारी सुरू केली आहे. या निवडणुकीसाठी अंतिम प्रभाग रचनेबरोबरच आरक्षण सोडत प्रक्रिया पालिका निवडणूक विभागानं उरकली असून त्यापाठोपाठ प्रारूप मतदार याद्याही जाहीर केल्यात. परंतु या याद्यांमध्ये मोठा घोळ असल्याचा आरोप मनसे नेते अविनाश जाधव यांनी केला होता. ठाणे महापालिकेनं मतदार याद्या जाहीर करण्याच्या 15 दिवस आधी प्रभागांचे नकाशे जाहीर केले होते, परंतु मंजूर नकाशा आणि त्यामधील मतदारसंख्या यात मोठी तफावत आहे. हे एका प्रभागाच्या निरीक्षणातून समोर आलं असून ठाणे महानगरपालिका क्षेत्रात एकूण 33 प्रभाग आहेत. नकाशामध्ये दाखवलेल्या सीमारेषेच्या बाहेरील देखील इमारती आणि मतदारांची नोंदणी मतदार यादीत करण्यात आली आहे. एकूण मतदारसंख्या अंदाजे 16,49,000 एवढी असून त्यामध्ये साधारण 4 लाखाच्या आसपास मतदार वाढलेत. याचाच अर्थ सर्वसाधारणपणे प्रत्येक प्रभागांमध्ये 20-25 हजार किंवा 25% मतदारसंख्या वाढली आहे, असा आरोप जाधव यांनी केला होता. पालिका अधिकाऱ्यांना सत्ताधाऱ्यांना अपेक्षित याद्या बनवल्या असल्याचा आरोप करत जाधव हे शनिवारी पालिका मुख्यालयात अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी गेले होते, परंतु अधिकारी कार्यालयीन वेळेत लग्न सोहळ्याला गेल्याचं समजताच मनसे कार्यकर्ते संतप्त झाले आणि त्यांनी घोषणाबाजी केली होती. दरम्यान त्यांनी आज पालिका मुख्यालयावर धडक दिली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत त्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना घेराव घालत जाब विचारला. यानंतर अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी शिष्टमंडळाला भेट देत त्यांच्याशी चर्चा केली. यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. निवडणूक प्रक्रिया म्हणजे झोल आहे अशी घोषणा कार्यकर्त्यांनी केल्या. यामुळे पालिका मुख्यालयात काही काळ गोंधळाचं वातावरण होतं. या याद्यांवर काम करून हरकती आणि सूचना देण्यासाठी 27 नोव्हेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या निवडणूक कार्यालयांमध्ये विविध पक्षांचे प्रतिनिधी, इच्छुक उमेदवार याद्या घेण्यासाठी जात आहेत, परंतु पालिकेकडे पुरेशा प्रमाणात अजून तरी छापील याद्या उपलब्ध नाहीत. ते नाव नोंदवून त्यांना 1-2 दिवसांची मुदत देत आहेत. जर याद्या वितरित झालेल्या नसतील तर की तोकडी मुदतही हरकत आणि सूचना घेण्यासाठी पुरेशी आहे का, असा प्रश्न जाधव यांनी उपस्थित केला.
त्यांच्याकडे उत्तरच नव्हती. ते आता प्रारूप यादी जाहीर केली आहे आणि ते आम्हाला विधानसभेची यादी दाखवत होते. मग विधानसभेच्या यादीवर मतदान घ्या ना.
तुम्ही जर प्रारूप याद्या जाहीर केलेल्या आहेत व प्रभाग वाईज याद्या जाहीर केल्या आहेत, मग तुम्ही आम्हाला विधानसभेच्या याद्या कशाला दाखवते ना? म्हणजे निवडणूक आयुक्त अधिकारीच विधानसभेच्या याद्या घेऊन बसल्या आणि प्रभागाची यादी पण जाहीर केलेली आहे. मग आम्ही प्रभागाच्या यादीवर काम करायचं की विधानसभेच्या यादीवर काम करायचं? प्रचंड कन्फ्युजन आहे आणि नक्की कळत नाही आम्हाला पुढे कसं जायला लागेल.
ज्येष्ठ अभिनेते
म्हणजे आता मतदार याद्यांमध्ये झोळ करायचा आणि निवडणुकीला 5-5, 10-10 करोड रुपये वॉर्डामध्ये वाटायचे आणि असेच हे निवडून येतात, नाही तर यांची लायकी नाही हो निवडून येण्याची.
येणाऱ्या काळामध्ये मनसे कशा प्रकारचा पर्दाफाश करेल?
हे बघा, आता हे आम्ही समोर आणलं सगळं, अशा अनेक गोष्टी आहेत. आता आम्ही वॉर्डावाईज जाऊ, वॉर्डावाईज जाऊन काम करू, जेवढे जास्तीत जास्त ऑब्जेक्शन नोंदवता येतील तेवढे नोंदवू आणि त्यातूनही काही नाही झालं तर मग निवडणुकीचा दिवस आहेच आमच्यासाठी.
ठाणे महानगरपालिकेनं 40 ठिकाणी सुरू केलेल्या आपला दवाखाना उपक्रमातील कंत्राटी कर्मचारी आणि परिचारिकांचा 3 महिन्यांपासून थकीत असलेला पगार अखेर त्यांच्या खात्यावर जमा झालाय. आमदार संजय केळकर यांनी केलेली आक्रमक मागणी आणि पाठपुराव्यामुळे हे यश मिळाले. कंत्राटदार कंपनीनं ऑक्टोबरपर्यंत मुदत असताना ऑगस्टमध्येच दवाखाने बंद केल्यानं कर्मचारी बेरोजगार झाले होते आणि त्यांचा पगारही रखडला होता. कर्मचाऱ्यांनी आमदार केळकर यांची भेट घेऊन आपली व्यथा मांडली होती. केळकर यांनी पालिका प्रशासनाला धारेवर धरत संबंधित कंपनीला दंड लावून कर्मचाऱ्यांचं वेतन त्वरित अदा करण्याची मागणी केली होती. तसंच कारवाई न झाल्यास मोर्चा काढण्याचाही इशारा दिला होता. केळकर यांच्या आक्रमक भूमिकेनंतर प्रशासनानं तातडीनं कार्यवाही केली. अखेर रखडलेले 3 महिन्यांचं वेतन कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा झाल्यानं त्यांच्यात आनंदाचं वातावरण असून त्यांनी केळकर यांचे आभार मानलेत.
साहेब, काय सांगाल आज तुमच्या जनसंवाद या कार्यक्रमामध्ये आज महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी तुमचा सत्कार पण केलेला आहे आणि दिव्यांग लोकांची एक अधिकाऱ्यांसह एकत्रित बैठकही केली आहे आणि वेगवेगळे विषयही तुमच्याकडे आले.
आज अनेक विषयांच्या बरोबर दोन महत्त्वाचे विषय या ठिकाणी आले होते. जे जे दुर्लक्षित आहेत, वंचित आहेत, अशी लोक या ठिकाणी त्यांना न्याय मागण्यासाठी येतात. ही देखील एक समाधानाची गोष्ट आहे आणि त्यांना मिळतोय. तर फालेरिया खात्याचे जे आमचे सफाई कामगार आहेत त्यांना देखील वारसा हक्क मिळावा म्हणून आपण सातत्याने जो पाठपुरावा करत होतो, तर महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी आता त्यांना मिळायला सुरुवात झालेली आहे. सुरुवात जी आहे ती आम्ही केली आहे आणि त्याच्यामुळे पुण्याला अशा प्रकारचे जे कामगार आहेत निरनिराळ्या खात्यामधले पण सफाई कामगार जे घाणीत काम करतात असे, तर त्यांना आता वारसा हक्क मिळण्याचा निर्णय झाला आहे. ठाणे महापालिकेमध्ये देखील करण्यासंबंधी आता पुढच्या काळामध्ये आम्ही पाठपुरावा करणार आहोत. महामुंबईमध्ये देखील मुंबई महापालिकेच्या देखील आयुक्तांच्या बरोबर आम्ही मीटिंग घेऊन तेही कामगार आले होते, तर त्यांच्याकरता देखील आम्ही करण्याचा आमचा ठरलेला आहे.
घोडबंदर मार्गावर सातत्यानं वाहतूक कोंडी होत आहे. या मार्गावरून अवजड वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू असते. त्यातच मेट्रो, मुख्य आणि सेवा रस्ते जोडणी या कामांमुळे अनेक ठिकाणी रस्ते अरुंद झाल्यानं कोंडीत आणखीनच भर पडते. स्थानिक नागरिक या कोंडीमुळे हैराण झाले असून या मार्गाच्या दुरावस्थेमुळे अपघात होत आहेत. या समस्येनं त्रस्त झालेले नागरिक आता हातात मशाल घेऊन रस्त्यावर उतरणार आहेत. मशाल यात्राच का या मागचं कारण सांगत एका दक्ष नागरिकानं नागरिकांना मोर्चात सामील होण्याचं आवाहन केलंय. मुंबई महानगरातील वाहतुकीसाठी घोडबंदर रस्ता अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मात्र या रस्त्यावर सातत्यानं वाहतुकीची कोंडी होते. या मार्गावरून अवजड वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू असते. त्यातच मेट्रो, मुख्य आणि सेवा रस्ता जोडणी या कामांमुळे अनेक ठिकाणी रस्ते अरुंद झाल्यानं कोंडीत आणखीनच भर पडते. स्थानिक नागरिक या कोंडीमुळे हैराण झाले असून या कोंडीवर उपाय काढण्याची मागणी सातत्यानं होत आहे. दरवर्षी पावसाळ्यात येथे मोठ्या प्रमाणात खड्डे पडतात आणि संबंधित प्राधिकरणाऐवजी ठाणे आणि मीरा भाईंदर महापालिकेला या दुरुस्तीची कामं करावी लागत आहेत. त्यामुळेच हा रस्ता दोन्ही महानगरपालिकांकडे हस्तांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मीरा भाईंदर महापालिकेकडे रस्ता हस्तांतरित करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली असून ठाणे महानगरपालिकेकडे हस्तांतरणाची प्रक्रिया सुरू आहे. घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आणि अपघातांचं प्रमाण रोखण्यासाठी विविध घोषणा करण्यात येत असल्या तरी या समस्या अजून सुटल्या नाहीत. या पार्श्वभूमीवर ठाण्यातील दक्ष नागरिक अजय जया यांनी मोर्चा काढण्याची घोषणा केली आहे. घोडबंदर रोडवरील भयानक रस्त्यांची परिस्थिती आणि अविरत वाहतूक कोंडीमुळे होणाऱ्या सततच्या मृत्यूंकडे दुर्लक्ष करणाऱ्या झोपलेल्या अधिकाऱ्यांना जागं करण्यासाठी ही मशाल यात्रा आयोजित केली जात असल्याचं अजय जया यांनी सांगितलं.